गिफ्ट घ्या आपलं. चल चला, आता आम्ही चाललोय बड्डेला. तुझी चप्पल तू कुठं ठेवली बघ बरं, शोध बरं. चल लवकर चल. आता भरपूर वेळ झाला. विहानच्या बाबांची वाट बघितली पण विहानचे बाबा काय अजून आले नाही. फोन पण केला त्यांनी, फोन पण रिसीव्ह केला नाही. मे बी गाडीवरती असतील. मग म्हटलं आता चला आम्ही जातो पुढे आणि त्यांना कॉल करतो, तुम्ही या पाठीमागून. वा वा, विहानच्या बाबांनी दळण वगैरे आणलंय. जस्ट आम्ही निघलोच होतो, म्हटलं आता काय तुम्ही यायना, पण विहान तिथं मस्ती करेल आणि मला परत आवरायचं नाही ना. चला आवरा, जाऊया बड्डेला.
हो.
ए बेटा ते नंतर खा आता.
ए बड्डेला नेणार नाही बरं का तुला.
हो बड्डेला गिफ्ट घेऊन ये जा आपलं. चला आता टेन्शन नाही. यांच्या बाबांनी भाजी वगैरे ते सगळं आणलंय. तुम्हीच उचलता आता ते.
हरभऱ्याची भाजी आणली, तुला जमन नाही?
हा मला नाही आवडत पण खाईल मी.
हा. ए, ती माझी आहे.
आता दिवसभर सकाळी जे ब्लॉग मी टाकला होता, म्हणजे हा ब्लॉग मी कधी अपलोड करेल माहीत नाही, पण याच्या आधीचा जो ब्लॉग तुम्ही बघितला त्या ब्लॉगमध्ये जो पाऊस होता त्याच्यानंतर भरपूर पाऊस पडला आणि दिवसभर विहानने खूप त्रास दिला.
तुझी होती.
त्याला कळलं की बड्डेला जायचं, कंटिन्युअसली विचारत होता, आई कुठं बड्डे, कुठं जायचंय काय. त्याला अजिबात बेटा तू तिकडे बेडरूममध्ये काढली.
तिथं शोध ना कुठे आहे बघ.
आणि आता फायनली विहानचे बाबा आलेत आणि आता आम्ही जाणार आहे बड्डेला. सातचा टायमिंग दिलता पण बऱ्याच वेळा दिलेल्या टायमिंगवरती कधीच कुठलाही प्रोग्राम होत नाही, त्याच्यामुळे मग आता आम्ही थोडं लेटच जाणार आहे, कारण विहान पण बऱ्याच वेळा खूप मस्ती करतो, शांत बसत नाही, त्याच्यामुळं थोडंसं लेटच जाऊ. तिकडे गेल्यानंतर पॉसिबल झालं तर तिकडचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेलच. विहान शेटला एक बॉडीगार्ड घेतलेत वरती रिफ्यूजमध्ये, रिफ्यूज एरियामध्ये.
बर्थडे. आ बर्थडे.
एट नंबर, त्याला एट दाखवा.
Eight eight Eight.
eight eight.
बस.
शपथ कुठून आणली बोरं? आणि आता कशाला देता, खिशात ठेवा नंतर द्या. बघू दाखवा कशी बोरं आहे, गावठी बोरं आहे.
खाऊन बघ ना.
नको नको खिशात ठेवा, आता बड्डेला जायचंय, आता कुठं खाऊ. चला आता तिथे माहीत नाही, पॉसिबल झालं तरच तिकडे बड्डेचं ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. हा आहे रिफ्यूज एरिया, इकडे आम्ही सगळे बड्डे वगैरे करतो. रड.
विहान फिनिश कर लवकर, चल जायचं घरी.